शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, नोंदणी करण्यास दिली मुदतवाढ. मार्केटिंग फेडरेशनच्या जिल्हा मार्केटिंग अधिकारी कार्यालयामार्फत शेतकरी नोंदणी सुरू केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. देशाला पंच्याहत्तर वर्ष झाले तरी पूर्ण तरी सुद्धा शेतकऱ्यांचे स्वप्न अपूर्णच. सरकारने शेतकरी कष्टकरी यांच्यावर अन्याय केला आहे, तर स्वातंत्र्यपूर्वीच्या जनतेने नव्या भारताचे स्वप्न बघितले होते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक कर्जाची नियमित परतफेड करूनही कोल्हापूरवर अन्याय, पात्र शेतकरीही अनुदानापासून वंचित. कोल्हापूर जिल्ह्यातील दीड हजार पात्र शेतकरी वंचित आहेत, यांनाही प्रोत्साहन अनुदान मिळाले नसल्याने नाराजी आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. फडणवीसांनी कांदा निर्यात बंदीचा विसर पडलाय. कांदा निर्यात बंदी झाल्यानंतर कांद्याचे भाव डिसेंबरच्या तुलनेत दोन हजार रुपयांनी घसरले, त्यामुळे उत्पादन खर्चही वसूल होत नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीएम किसानच्या लाभासाठी कृषी विभागाने कंबर कसली. गाव पातळीवरील तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरीय नोडल अधिकारी नियुक्त करून जानेवारीपर्यंत संपृक्तता मोहीम हाती घेतली आहे. याचा संबंधितांनी लाभ घ्यावा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप हंगाम बाधित झाल्याबाबत जिल्हा प्रशासनाचे शिक्कामोर्तब. दुष्काळ स्थिती अंतिम सत्तेचाळीस पैसेवारी, सरासरीपेक्षा एकतीस टक्के कमी पाऊस आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यात पावसाचा प्रदीर्घ खंड खरीपाच्या मुळावर आलेला आहे. सरासरीपेक्षा कमी पावसाने तूर, कपाशी व सोयाबीनचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी चौदाही तालुक्यात म्हणजेच एकोणीसशे नव्वद गावात खरीपाची अंतिम सत्तेचाळीस पैसेवारी शुक्रवारी जाहीर केल्याने खरीपाच्या दुष्काळावर शिक्कामोर्तब झाले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकोणचाळीस महसूल मंडळातील कर्ज वसुलीला स्थगिती, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना फायदा. खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळापैकी एकोणचाळीस मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. या मंडळातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन करून शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्यात यावी, असा निर्णय सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभागाच्या वतीने एकोणतीस डिसेंबरला काढण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकोणचाळीस मंडळातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज पुनर्गठन होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धुक्यामुळे रब्बी पिकांचे नुकसान, शेतकरी चिंतित. हरभरा, ज्वारी पिके जळून पडू लागली आहे. हिंगोली तालुक्यातील बासंबा परिसरात आठवड्यापासून थंडीचे प्रमाण अधिक वाढले आहे. त्यातच धुक्याचे प्रमाणही वाढले आहे. वाढत्या धुक्यामुळे रब्बी पिकाचे नुकसान होत असून पिके काळी पडून जळत आहेत, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पटापट कनेक्शन, कृषी पंप जोडणीचे अनुशेष पाच वर्षात दूर, महावितरणाचा दावा.
चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकही पैसा नसलेल्या बँकेत तब्बल वीस हजार कोटींचे धन, अयोध्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दोन कोटी महिलांना लखपती करण्याचे माझे स्वप्न, पंतप्रधान. देशातील बचत गटाशी संबंधित दोन कोटी महिलांना लखपती बनवायचे आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लसूण प्रति किलो दोनशे रुपयांवर, चांगल्या दरांमुळे शेतकरी खुश.